नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत.
आपण संपूर्ण वास्तू बांधल्याशिवाय किंवा असे म्हणा संपूर्ण बांधकाम पूर्ण झाल्याशिवाय वास्तुशांती करत नाही किंवा त्यात राहिला जात नाही, कारण ज्योतिष, वास्तू, धर्मशास्त्र सांगते की ते अशुभ असते. पण सध्या सर्वत्र राजकारणाचे वेध लागलेले आहेत आणि 2024 ची येऊ घातलेली निवडणूक पाहता अर्धवट बांधकाम असलेल्या मंदिरात किंवा ज्याचे बांधकाम अजून पूर्ण झाले नाही अशा मंदिरात देवाची प्राण प्रतिष्ठापना करणे म्हणजे खरोखरच वाईट वाटण्यासारखे आहे. हे असे झाले की आपण ramlalla ला सांगतोय, सध्या आम्ही हे बांधले त्यात आपण राहा, कारण आम्हाला 2024 मध्ये निवडून यायचे आहे आणि त्यासाठी आम्हीच तुझे मंदिर बांधले, दुसरे कोणी बांधले नसते, हे भारतवासियांना सांगायचे आहे. त्यामुळे सध्या तुम्ही अर्धवट बांधलेल्या घरात वास करा, बाकी निवडून आल्यावर आम्ही वेळ मिळेल तसे सरकारी तिजोरीतून किंवा वर्गण्या गोळा करून तुझे हे घरूपी मंदिर पूर्ण करू. प्राणप्रतिष्ठान झाल्यानंतर भाजपचे आमदार ramlalla चे दर्शन घडवणार असल्याचे ऐकता आहोत आणि आमच्यासारख्या सामान्य माणसाचे मन विचार करत आहे की या दर्शनसाठी लागणार पैसा आमदार कोठून आणणार? सरकारी तिजोरीतून, स्वतःच्या खिशातून की असो. सध्या राम मंदिर, ramlalla यावर राजकारण सुरू आहे, ते आपण फक्त पाहायचे पण बोलायचं नाही.